Pune जिल्ह्यातील दौंड येथील पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा वैशाली नागवडे या जिल्हा परिषदेच्या रणांगणात उतरल्या असून त्यांनी निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे.
वैशाली बाळासाहेब नागवडे, राहणार खामगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
तुम्ही आता जो दादाने तुम्हाला तिकीट देणार आहे ते गट क्रमांक या गण क्रमांक कोणते गण या गट क्रमांकामध्ये तुम्हाला तिकीट भेटणार?
राहु खामगाव गट, गट क्रमांक 48 हा जिल्हा परिषदचा गट आहे. त्यासाठी
आतापर्यंत तुम्ही खामगावमध्ये काय काय विकास कामं केले त्याबद्दल आम्हाला सांगा.
विकास कामं म्हणण्यापेक्षा मी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणजे पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यापासून किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यानंतर मी राजकारणात आले आणि तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करते. त्यावेळेस आम्ही केंद्रात सत्तेत होतो, राज्यात सत्तेत होतो आणि जिल्हा परिषद असेल, आमची जिल्हा बँक असेल किंवा जिल्हा दूध संघ असेल, ह्या सगळ्या संस्था राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात होत्या. त्याच्यामुळे आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आमचे नेते आदरणीय अजितदादा असतील, सुप्रियाताई असतील यांच्या सहकार्यानं शेवटच्या माणसापर्यंत विकास करण्याचं धोरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पहिल्यापासून राहिलेलं आहे. आदरणीय पवारसाहेबांनी नेहमीच आमच्यासारख्या कार्यकर्त्याला शिकवण दिलेली आहे की शेवटचा माणसापर्यंत पोचा आणि त्याच्या अडीअडचणी जाणून घ्या. त्याच्यामुळे ह्या अडीअडचणी जाणून घेऊन विकासाचं काम हे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय दादा आणि ताईंच्या सहकार्यानं करत आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आचार आणि विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा गेली अनेक वर्ष प्रयत्न करते.
काढला होता नोटबंदी, जो नोटबंदीचा विषय चालू आहे त्याच्यावर बरंच हाल चालू आहे शेतकऱ्यांचा. ते शेतकऱ्यांचा तुमच्याकडून काय मेसेज बा तुम्ही जो मोर्चा काढले ते फक्त स्टेप पुरताच काढले का पुढचं पण काही पाऊल असणार तुमचं?
कसं आहे, केंद्रात 2.5 वर्ष झालं केंद्रात भाजप सरकार आणि राज्यात भाजप सरकार आल्यानंतर अनेक निर्णय खरं तर जे सरकारने घेतले ते लोकांसाठी न घेता काही उद्योगपतींसाठी आणि मोठ्या लोकांसाठी घेतलेले आहेत. नोटबंदीचा निर्णय होत असताना सुरुवातीला जेव्हा मतदान हे लोक केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून लोकांकडे मागत होते तेव्हा असं सांगत होते की काळा पैसा परदेशातला आम्ही भारतात आणू, परंतु भारतातला म्हणजे तो काळा पैशाचा तर विषयच झाला नाही, परंतु जो आहे तो पैसा लोकांचा घालवण्याचं काम हे सरकारने केलंय. शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही जर बघितलं तर जिल्हा बँकेच्या बाबतीत त्यांनी एक खूप कठोर निर्णय घेतलेले आहेत, पण ते लोकांच्या हिताचे आहेत का? ह्याच्यातून शेतकऱ्याला किती संताप झालेला आहे. आज आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बघितलं तर आमच्या जिल्हा बँका ह्या शेवटच्या गावापर्यंत आहेत, नॅशनलाइज बँका किंवा प्रायव्हेट बँका तिथे नाही आहेत. त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्याचे व्यवहार सगळे ह्या जिल्हा बँकेशी निगडीत आहेत आणि RBIने असेल किंवा सरकारने असेल प्रत्येक गोष्टीत जिल्हा बँकेला जबाबदार धरायचं. जिल्हा बँकेला अडचणीत आणायचं आणि त्याच अनुषंगाने आमचा हा शेतकरी अडचणीत आलेला आहे. तुम्ही आज बघितलं, हा निर्णय झाल्यानंतर शेतमालाचे भाव असतील, दुधाचे भाव असतील, भाजीपाला तर लोकांनी अगदी रस्त्यावर फेकून दिलेला आहे. आणि अशा प्रकारचा निर्णय होत असताना आम्ही नोटबंदीला आमचा विरोध नाही. आमच्या नेते आदरणीय पवारसाहेबांनी पहिल्या दिवशी सांगितलं की हा निर्णय स्वागतार्ह आहे की नोटबंदीचा निर्णय, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन जे आहे म्हणजे ते आजाराचं डायग्नोसिस चांगलं झालेलं आहे, पण त्याच्यावर जो उपचार होता तो अजिबात योग्य पद्धतीनं सरकार करू शकलं नाही. आणि ह्याचा निषेध आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गेली प्रत्येक तालुक्यात आंदोलन करून केलेला आहे. हळूहळू त्यांचं म्हणणं आहे, ते असं सातत्यानं सांगतात आमचा हा निर्णय सफल आहे. तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल तर नोटबंदीचा निर्णय हा त्यांनी जे भाषण मोदी साहेबांनी केलं त्याच्यात असं सांगितलं होतं की हा निर्णय आम्ही काळा पैसा आणण्यास. आता तुम्ही बघितलं तर दिवसेंदिवस पेपरमध्ये, टीव्हीमध्ये वेगवेगळ्या बातम्या येतात की डिजिटल इंडिया, कॅशलेस इंडिया, म्हणजे हळूहळू तुमचं धोरण बदलायला लागताय. हा प्रश्न आमचा केंद्र सरकार आणि राज्य सरकारला आहे.
नाही, आता जो तुम्ही शेतकऱ्यांबद्दल सांगितले, आता शेतकऱ्यांचं मानले तर दुधांचा भाव 1 रुपयाने वाढलेत. हां, म्हणजे शेतकऱ्यांचे जो बाजारभाव आहे ते तेच आहे, म्हणजे कमी, पहिले होते हाय लेवल, आता आले लो लेवलला. म्हणजे त्यासाठी मला मेसेज द्या, जो शेतकऱ्यांचे जो लेवल चालले खालीत खालीत चालले. आता तुम्ही बघितलं असेल तर यवतचा बाजार पहिले किती प्रमाणे मोठा होता, आता कशी आहे. पहिले आता तुम्ही टोमॅटो घेतला असेल 30 रुपये किलो, आता ते टोमॅटो भेटते 10 रुपये किलो. म्हणजे अशी काय मेसेज द्या मला जो शेतकऱ्यांना पण फायदा होणार आणि बाकी जो नॉर्मल जनता आहे त्यांना पण काहीतरी.
कसं आहे म्हणजे भाजप सरकार हे नेहमी अर्बनायझेशनचा विचार करतं किंवा नेहमी शहरातल्या लोकांचा विचार करतं, पण आपण भारतात राहतो आणि जवळजवळ 60 ते 65% ही ग्रामीण जनता आहे. आणि तुम्ही एखादा निर्णय घेत असताना एखाद्याला फार फायदा करायचा आणि एखाद्याला झळ पोचवायची असा निर्णय कुठलंही सरकार घेणार नाही असं मला वाटतं. तुम्ही बघितलं सातत्यानं आदरणीय पवारसाहेब कृषी मंत्री होते तेव्हा कांद्याचे भाव वाढले की कांद्यांनी डोळ्यात पाणी आणलं वगैरे असे गोष्टी मीडिया दाखवायचं, पण तिथे आमच्या शेतकऱ्याचे काय हाल होत आहेत हे मीडियाने कधीच दाखवलं नाही. खरं तर आम्हाला मीडियाला नावं ठेवायची नाहीत, पण माझं असं म्हणायचं आहे की तुम्ही शहरातल्या लोकांचा जेवढा विचार करता तेवढा आमचा ग्रामीण जनतेचा आणि शेतकऱ्याचा विचार तुमच्यासारख्या लोकांनी सुद्धा करणं अपेक्षित आहे. आमच्या शेतकऱ्यांचे किंवा फील्डवरचे जे अडचणी आहेत त्याही लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. कारण आम्ही जेव्हा आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो तेव्हा सर्वांना घेऊन समावेशक राजकारण किंवा समाजकारण करण्याचं धोरण आमच्या पक्षाचं आहे. त्याच्यामुळे कोणाला बाजूला टाकायचं, ह्या वर्गाला वरती धरायचं, ह्या वर्गाला खाली धरायचं असं धोरण आमचं कधीच नव्हतं, इथून पुढच्या काळात सुद्धा नसणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना समावेशक निर्णय आणि धोरणं घेणं अपेक्षित होतं केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडनं. पण गेली 2.5 वर्ष तुम्ही बघितलं की अच्छे दिन आए लेकिन किसके लिए आहे हा मोठा प्रश्न आमच्या पुढे आहे, आमच्या शेतकऱ्यांसमोर आहे.
आता तुम्हाला दादांनी जो तिकीट देण्याचे ठरवले, म्हणजे तुम्हाला जे तिकीट देणार कोणती बेसिसवर देणार आणि का?
तुम्ही जरा बघितलं असेल की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यानंतर राजकारणात आले आणि त्याच्यामुळे सातत्यानं पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी मी निष्ठावंत राहिलेली. माझं म्हणणं आहे, जिथे आहे तिथे प्रामाणिक राहणं हे कार्यकर्त्याचं काम असतं. निवडणुका येतात जातात, पदं येतात जातात, परंतु कार्यकर्त्यांनी इकडे जाणं तिकडे जाणं कोणाचाच विश्वास आपल्यावर राहत नाही. परंतु मला जे आदरणीय पवारसाहेब असतील, दादा असतील, ताईंनी असेल, विश्वास दाखवत गेली अनेक वर्ष, म्हणजे मग अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद असेल, पंचायत समितीची उमेदवारी असेल किंवा महानंदसारख्या संस्थेवर 10 वर्ष काम करण्याची आणि 3 वर्ष चेअरमन म्हणून संधी दिली. खरं तर ह्या सगळ्याच म्हणजे पक्षाचा धोरण, ध्येय धोरण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या पदांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी करतेय. आणि म्हणूनच कदाचित दादांना असं वाटलं असेल की बाबा ही करतीये आणि ह्या गटात योगायोगानं महिला ओपन आल्यामुळे दादांनी ती उमेदवारी देण्याचं. पण शेवटी पक्ष काम करत असताना माझ्या स्वतःचं असं मत आहे की सगळ्यांना संधी मिळायला पाहिजे. पक्षांनी जरी मला दाखवलं असेल की बाबा तुम्ही हे लढा पक्षासाठी काही करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असताना, कारण शेवटी पक्षाने केलेलं आहे, परंतु हे करत असताना नवीन कार्यकर्ते घडवण्याचं काम सुद्धा आमच्यासारख्यांनी करायला पाहिजे, त्यांनाही संधी द्यायला पाहिजे. ह्या दोन्हीचा विचार करून पुढच्या काळात आम्ही ठरवू काय करायचं ते.